ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आदई गाव पहिल्याच झालेल्या मुसळधार पावसात पाण्याखाली गेले आहे. आदई गावात अनेक इमारतींची कामे सुरू आहेत. इमारती बांधताना पावसाच्या पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना करण्यात न आल्याचा फटका नागरिकांना बसत असल्याचे येथील नागरिक बोलत आहेत. आज पहाटेपासून पडत असलेल्या पावसामुळे नागरिकांची त्रेधा तिरपीट उडाली आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलेले आहे. आदई येथील काही ठिकाणच्या रस्त्यावर गुडघ्याच्या वर पाणी साचल्याने गाड्या अर्ध्या पाण्याखाली गेल्या आहेत. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. पावसाळा सुरुवात झाल्यापासून काल रात्रीपासून मुसळधार पावसाने जोर धरला आहे. पहिल्याच मुसळधार पावसात ही अवस्था आहे. त्यामुळे संपूर्ण पावसाळा पाण्याखाली काढावा लागण्याची भीती व्यक्त केली जात आहे. एकंदरीत हा पावसाळा आदईकरांसाठी आव्हानात्मक ठरणार हे निश्चित. मुसळधार पावसामुळे पाणी साचल्याने अनेकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. या पावसात वाहनांचे देखील नुकसान झाल्याचे दिसत आहे.
इकडे बघा.